हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आजचा व्हिडिओ एवढा काही म्हणजे तसं जर म्हणायला गेलं तर खूप काही खास आहे आणि तसं जर म्हणायला गेलं तर जो फक्त ज्या व्यक्तींचं बाळ उठलं बघून आले, सगळ्यांना पडलेला एकच प्रश्न तो म्हणजे केसांच्या संदर्भात. तर जेव्हा मी खूप वेळा सांगितलेलं, जेव्हा तो प्रेग्नन्सीचा पिरियड होता 9 महिन्यांचा, तेव्हा माझे केस खूप छान झालते, छान ग्रोथ पण झाली होती. तेव्हा मी काहीही केलं नव्हतं, ना कोणत्या हेअरच्या ट्रीटमेंट केलत्या आणि ना कोणतं काहीच अप्लाय केलं नव्हतं. पण त्यामुळे तेव्हा कसं आपलं खाणं एकदम प्रॉपर असतं, त्यानंतर कॅल्शियमच्या गोळ्या कंटिन्यू चालू असतात आपल्याला, कॅल्शियम म्हणा हे म्हणा ह्या गोळ्या कंटिन्यू चालू असतात अगदी डिलेवरी होईपर्यंत. त्यामुळे मग त्या त्या ॲटोमॅटिक केस छान होतात. बऱ्यापैकी जर बघितलं तर सगळ्यांचेच केस प्रेग्नन्सीमध्ये छान होतात. त्यानंतर जो डिलेवरीनंतर प्रेग्नन्सी डिलेवरी ह्या गोष्टीमध्ये खूप हे होतं, हाल बेकार होतात. <laughs> वेळ आल्यानंतर त्या गोष्टी समजून जातात. तर डिलेवरीनंतर माझे केस गळायला चालू झाले. त्यानंतर मी थोडी नाही बऱ्यापैकी एक हेअर ट्रीटमेंट पण केली होती, त्याचा तुम्ही व्हिडिओ वगैरे पण पाहिला असेल. आणि एक सांगू का, हेअर ट्रीटमेंट जेवढं दिसायला छान वाटतात ना, त्यानंतर त्याचे रिझल्ट्स पण म्हणजे हे होतात, केस वगैरे गळतात. तर माझे केस पहिले खूप गळत होते, त्यानंतर प्रेग्नन्सीत पूर्ण गळायचे थांबले, म्हणजे फक्त 3 ते 4च केस गळायचे एकदा वेणी घातली किंवा केस विंचरले तर. आता जर म्हणायला गेलं तर ते मोजू शकत नाहीत, एवढे गळतात. तर सगळ्यांना प्रश्न पडलेला. त्यानंतर आता पुन्हा छान दिसायला लागलेत केस, की काय केलं किंवा काय ट्रीटमेंट केली. तर मी आता कोणतीही ट्रीटमेंट केलेली नाही किंवा काहीही केलं नाही. आणि मी पण तुम्हाला सजेस्ट करेन हेअर ट्रीटमेंट बऱ्यापैकी टाळा, कारण आता म्हणजे असं पण म्हणतात की डिलेवरी झाल्यानंतर बाळ हसायला लागलं की केस गळतात हे ते, पण सायंटिफिक कारण असेल की आपल्या खाण्यामध्ये भरपूर चेंजेस होतात, त्याच्यामुळे ह्या गोष्टी होत असतील. तर मी काय यूज करते हे मी सांगणार आहे, शॉर्ट बट स्वीट सांगणार आहे आणि कसं यूज करायचं ते पण सांगणार आहे. आणि ते प्रोडक्ट स्वतः माझ्याकडे सुद्धा मिळतं, सो तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मागवू शकता. मी स्क्रीनवर मोबाईल नंबर देईनच, जर तुम्हाला हवा असेल तर तो लास्टला तुम्हाला येऊन जाईल. आणि सगळ्यात मेन म्हणजे ते अप्लाय कसं करायचं हे सुद्धा सांगणार आहे. तर मी जे तेल लावते ना ते होममेड आहे, म्हणजे ते घरीच बनवलं जातं, तुम्हीही मागू शकता आणि त्याचा रिझल्ट खरंच खूप छान आहे.
मला हवं असेल.
ज्यांनी ज्यांनी मागवले माझ्याकडून त्यांना तुम्ही रिझल्ट विचारा, अगदी त्यांच्या डबल डबल सुद्धा ऑर्डर आलेल्या आहेत. पण मागं काही कारणास्तव स्टॉक आउट झाला होता. त्यानंतर मी बंगालला आले, इथलं हे बाळ ह्या गोष्टी सगळ्या ॲट अ टाईम मॅनेज करणं मला होत नाही, त्यामुळे मी थोडंसं त्या गोष्टींना स्टॉप दिलता, कारण मला सगळ्या गोष्टी <laughs> एकाच वेळेस मॅनेज होत नाही. पण आता बऱ्यापैकी निवांत आहे, बाळसुद्धा निवांत आहे आणि मी पण निवांत आहे आणि मला एवढं सध्या घरातलं काम पण नसतं, सो मला ह्या गोष्टी मॅनेज होतात आणि मी स्वतः यूज केलेला आहे म्हणून मी तुमच्यासमोर ते प्रेझेंट करते. तर जास्त न वेळ घालवता आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तुम्हालाही हवं असेल तर तुम्ही मागवू शकता. ॲक्च्युली हे तेल 300 रुपयाला आहे, ते फ्री होम डिलिव्हरी आहे, म्हणजे तुमच्या घरापर्यंत ते तुम्हाला मिळून जातं बाय पोस्ट, किंवा जर तुम्ही सिटीमध्ये असेल तर दुसरे कुरिअरचे ऑप्शन्स असतात, त्याने ते मिळून जातं. आणि तुम्हाला म्हणजे नाही का ट्रस्टेड आहे, मी स्वतः सांगते, म्हणजे मी ट्रस्टने सांगणार, शेवटी नाही का पब्लिकसमोर प्रेझेंट होताना व्यवस्थितच व्हावं लागतं. त्यानंतर त्याच्यासोबत शॅम्पू पण भेटतो. जर तुम्ही दोन्ही प्रोडक्ट्स घेतले तर 500 रुपयेमध्ये भेटेल, सध्या ऑफर चालू आहे ती. आणि जर तुम्ही एकच घेतलं तर ते तुम्हाला 300मध्ये भेटेल. आणि असं काही नाही आहे तो शॅम्पू यूज केला पाहिजे असं काहीही नाही आहे, तुम्ही हेअर ऑइल पण करू शकता, शॅम्पू पण करू शकता, पण कॉम्बो यूज केला तर तुम्हाला रिझल्ट छान भेटतील. तर ते कसं कसं अप्लाय करायचं ते मी सांगते. आणि तुम्हाला हवं असेल तर स्क्रीनवर नंबर आहेच, तुम्ही DM करा. ओनली व्हॉट्सअप आहे, नो कॉलिंग आहे. सो तुम्ही ऑनलाईन पेमेंट आहे, सगळ्यात मेन म्हणजे ऑनलाईन पेमेंट. तर हे अप्लाय कसं करायचं ते मी सांगते. सगळ्यात मेन म्हणजे याला आहे ना तुम्हाला आपले जे नॉर्मल बॉटल्सला कसं असतं ते, आणि एक छोटासा हेअर ब्रश पण मिळून जातो, ते तुम्ही त्याला जॉईन करून सुद्धा अप्लाय करू शकता. आणि कालच्या व्लॉगला कमेंट होत्या की त्या नॉनस्टिकच्या संदर्भात ते क्लिअर करणं पण खूप गरजेचं आहे, कारण मी घेतले आणि मी वापरलं नाही अजून. मी वापरल्यानंतर तर तुम्हाला त्याचा रिव्ह्यू देईनच, पण ज्यांनी कदाचित ऑर्डर केलं तर त्यांच्या कमेंट्स होत्या की त्या चांगल्या नाही निघाल्या किंवा त्यांचं प्रोडक्ट डॅमेज झालं. सो तुम्ही त्या ऑर्डर करू नका. मी स्वतः 15 दिवस यूज करेन आणि तुमच्यासोबत तो रिव्ह्यू शेअर करेन. त्या ब्लॉगला मी कमेंट ते काल केलेलीसुद्धा पिन केलेली आहे, सो तुम्ही कमेंट वाचा आणि त्यानंतर मग ते ऑर्डर करा. तर काही नाही, केसांचे दोन भाग केलेत आणि त्याला छोटासा ब्रशही केलेला आहे, लावलेला आहे. त्यातून ॲटोमॅटिक तेल हेअर्सच्या आपले जे मूळ आहेत केसाची मुळं तिथपर्यंत जातं आणि छान म्हणजे वरून न लागता ते आतमध्ये जातं. आणि हे तुम्ही केव्हा अप्लाय करायचे, अगं संध्याकाळच्या टायमिंगला, म्हणजे झोपायच्या आधी. आणि जेव्हा अप्लाय कराल म्हणजे तुम्हाला आजपासून अप्लाय करायला सुरुवात करायची तर तुम्हाला आज हेअर वॉश करायला लागेल आणि मग आज संध्याकाळी अप्लाय करायचं, त्यानंतर उद्या नाही करायचं, मग परवा परवा संध्याकाळी करायचं. असं तुम्ही छान असं अप्लाय करायचं. आणि त्यानंतर आपलीच आपण मसाज करायची, म्हणजे जे म्हणतो ना हेअर्सची मसाज, जास्त तेलाची सुद्धा गरज लागत नाही, कारण तेल डायरेक्ट मुळापर्यंत जातं आणि मूळ क्लिअर होणं कधीही गरजेचं. तर तुम्हाला समजलंच असेल हे अप्लाय कसं करायचं आहे. सो तुम्हीही ऑर्डर करा आणि खरंच याचा रिझल्ट तुम्हालाही जाणवेनच. तर हे अशा प्रकारे अप्लाय करायचं, मस्त मुळांपर्यंत जातं. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही, तुम्ही माझ्या भरोशावर हे सहज ऑर्डर करू शकता. त्यानंतर म्हणजे शॅम्पू, मी म्हटलं ना असं काही नाही आहे तो शॅम्पू यूज करायला पाहिजे असं नाही आहे, पण तुम्ही जर यूज केला, आता मी कसं केले, मी हेअर ट्रीटमेंट केले त्यामुळे मला त्याच कंपनीचे शॅम्पू यूज करायला लागतात. फॉर एक्झाम्पल लॉरियल, त्याचं मी हेअर ट्रीटमेंट केले त्यामुळे मला त्याचेच शॅम्पू यूज करायला लागतात. पण तुमचं असं काही नसेल तर तुम्ही खरंच हा शॅम्पू एकदा वापरून बघा, तुम्हाला स्वतः रिझल्ट येईल. आणि तुम्ही असं बाहेरून 4 ते 5 रुपयांच्या पुड्या विकत घेताच, जर तुम्ही कंडिशनर शॅम्पू जर घ्यायचे म्हटले तर तुम्ही हे ऑर्डर करू शकता. रिझल्ट आला तर तुम्ही पुन्हा पुन्हा ऑर्डर करणार आणि याचा रिझल्ट येतोच. तर तुम्हालाही हवं असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. सगळ्यात मेन म्हणजे ट्रस्टेड आहे आणि माझ्या स्वतःकडून ती ऑर्डर येणार आहे.
आणि ह्याने खरंच हेअर ग्रोथ पण होते, हेअर फॉल जे आहेत ते सुद्धा थांबतात. त्यानंतर कोंडा, ह्या ज्या केसांचे भयंकर प्रश्न असतात त्याच्यावरचं एकच उपाय आहे आणि जो सध्या मी अनुभवत आहे, हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून तो मी तुम्हाला शेअर करते. आणि तुमच्या पण कमेंट्स येतच होत्या, तर तुम्हाला हवं असेल तुम्हीही मागवा. आमचं बाळ उठलेलं आहे. धन्यवाद, भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.